अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. विशेषतः सांगली फाटा परिसरामध्ये रिक्षा स्टॉप, फेरीवाले, अनधिकृत पार्किंग आणि पिकअप शेडचा अभाव यामुळे प्रवासी व वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
शिरोली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्र परिसरात वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस जटिल होत चालली आहे. दिवसा व रात्रीच्या वेळी प्रवासी लोक खाजगी व शासकीय गाड्यांच्या प्रतीक्षेत पिकअप शेड विना रस्त्यावरच उभे आहेत, तर या ठिकाणी असलेले रिक्षा स्टॉप, रस्त्याच्या कडेला उभे असलेले फेरीवाले, रस्त्यावर अनधिकृत पार्किंग या सर्वांमुळे वाहन चालक व नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. वाढत्या वाहतूक कोंडीमुळे दररोज छोटे मोठे अपघात घडत असतात. यावर नियंत्रण ठेवणे गरजेचे असून देखील पोलिसांची बघ्याची भूमिका दिसून येत आहे. शिरोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग जात असून या ठिकाणी नेहमी रहदारी असल्याने नागरिकांना जीव मुठीत घेऊन पायी प्रवास करावा लागत आहे. सांगली फाटा हा या परिसरातील केंद्रबिंदू समजला जातो, कारण याच फाट्यावरून सांगली, मिरज, इचलकरंजी, शिरोळ, जयसिंगपूर या पूर्वेकडील शहरांकडे जाणारा, तर पश्चिम दक्षिणसह उत्तरेकडे म्हणजे Kolhapur, कर्नाटक, पुणे, मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर हा फाटा असल्याने या परिसरातील केंद्रबिंदू समजला जातो. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणावर वाहतूक विस्कळीत होऊन वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली दिसते. कारण Kolhapur शहर, कर्नाटक भागातून पूर्वेकडील शहर गावांना जाण्यासाठी सांगली फाटा येथे मोठ्या प्रमाणात प्रवासी लोक खाजगी व शासकीय गाड्यांच्या प्रतीक्षेत पिकअप शेड विना रस्त्यावरच उभे राहून गाडीची वाट पाहत असतात. गाडी चालक ही रस्त्यावरच गाडी उभा करून प्रवासी गाडीत भरतात. पण याहून वाईट म्हणजे येथे असणारे हॉटेल, चहाच्या टपऱ्यांवर नाश्ता व चहा पिण्यासाठी नागरिक रस्त्यावरच गाड्या पार्क करून चहा पिण्यासाठी जातात. तर गॉगल विक्रीसाठी असणारे तिघा चौघांचे टोळके मोटारसायकल स्वारास अडवून गॉगल विक्रीसाठी गळ घालतात. हा सर्व प्रकार येथे बंदोबस्तास असणाऱ्या वाहतूक पोलिसांच्या नजरेसमोर घडत असतो, तरीही याकडे कानाडोळा केला जात असल्याने वाहन चालक, सुज्ञ ग्रामस्थ व प्रवाशांकडून तीव्र नाराजी व संताप व्यक्त केला जात आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.